अमरावती जिल्ह्यात राजकीय प्रशासकीय यंत्रणेत महिला विराजमान झाल्या आहेत. आज अमरावती जिल्ह्याच्या प्रमुख पदावर महिला योग्य जबाबदारी पार पाडत आहे. यात आता दोन महिन्यापूर्वीच बँक ऑफ बडोदा बँकेच्या क्षेत्रीय प्रबंधक पदावर महिला म्हणून काम करीत आहे. पुणे येथून अमरावती येथे बदलीवर आलेल्या नंदिनी गायकवाड या बँकेच्या नऊ जिल्ह्यांची जबाबदारी योग्य रीतीने पार पाडत आहेत. बँक ऑफ बडोदा बँकेच्या एकशे चौदावा वर्धापन दिनाला एक सामाजिक दायित्व म्हणून नंदिनी गायकवाडसह इतर अधिकाऱ्यांनी बोरगाव उत्तमसरा या धरणाजवळ वृक्षारोपण करण्यात आले. तर दुपारी अंधविद्यालय येथे दिव्यांगांना भेट देऊन दळणयंत्र भेट देण्यात आले. या कार्यक्रमात अंधविद्यालयाचे कर्मचारी, बँकेच्या सर्व प्रबंधक अधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. दिव्यांग बांधवांनी उद्योग निर्माण करावा त्याकरिता पाठबळ म्हणून बँक सदैव पाठीशी राहील असे आश्वासन बडोदा बँकेच्या क्षेत्रीय प्रबंधक नंदिनी गायकवाड यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमाला बँकेचे उपक्षेत्रीय प्रबंधक अंकुश कथिलकर, मार्केटिंग अधिकारी प्रज्वल मोरे, दिलीप जयसिंगानी तर बँक मित्र स्नेहल जौंजाळ सह अंधविद्यालयाचे मुख्याध्यापक, कर्मचारीसह दिव्यांग बांधव उपस्थित होते. एक महिला म्हणून नऊ जिल्ह्यातील बँकेचे प्रमुख पद भूषवित आहे. याबाबत गायकवाड यांना विचारले असता महिलांनी जिद्द सोडू नये, संघर्ष करावा, यश आपोआप मिळेल असा मंत्र त्यांनी दिला आहे.
बँक ऑफ बरोडाचा हा एकशे चौदावा वर्धापन दिन आहे आणि बँक ऑफ बरोडाचं आतापर्यंत इथे क्षेत्रीय कार्यालयाचं प्रेझेन्स नव्हता आणि आता ह्या वर्षी पहिल्यांदा क्षेत्रीय कार्यालय इथे स्थापन झाले. बँक ऑफ बरोडाचे नऊ जिल्हे इथनं नियंत्रित होतात आमच्याकडनं आणि त्या नऊ जिल्ह्याचा जो बिझनेस आहे तो बिझनेस आम्ही इथनं मॉनिटर करतो आणि टोटल साधारण आमच्याकडे फिफ्टी सेवन ब्रांचेस इथनं मॅन मॅनेज होतात आणि त्याचंच औचित्य साधून आज आम्ही वनीकरण विद विभागाच्या सहाय्याने अकरा हजार चारशे वृक्षांचं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि आज इथे अंधविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी एक छोटीशी सामाजिक बांधिलकी म्हणून जी आम्ही छोटीशी गिफ्ट दिलेली आहे ती दळण यंत्र त्यांना हवं होतं त्यांच्या वसतिगृहासाठी, ते आम्ही दिलेले आहे. पण त्याच्याही पेक्षा आणखी एक आम्ही महत्त्वाचं सोसायटीला जे दान देऊ इच्छितो ती दान आहे आम्ही रक्तदानाच्या स्वरूपात आम्ही केलं आहे. आणि आम्ही आता साधारण तीन ते चार दिवस आधी आम्ही रक्त रक्तदान आयोजित केलं होतं. तो खूप मोठ्या प्रमाणात आम्ही तिथे सगळ्यांनी सहभाग घेतला आणि खूप छान प्रोग्राम तिकडे आम्ही करू शकलो, ह्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि ह्याच्यानंतरही अमरावतीसाठी किंवा अमरावतीच्या लोकांसाठी किंवा जे आपले सोशली जे थोडी खाली ज्यांची हे असते त्यांना समाजात चांगलं स्थान मिळायला, समजा ते आपले उद्योग करू शकत असतील किंवा काही करू, बायका सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये बचत गटात काही करू शकत असतील तर त्यांना मदत करायला आम्हाला खूप खूप आनंद होईल आणि बँक ऑफ बडोदा नेहमीच त्यांना ती मदत करायला तयार आहे. याच्या आधीसुद्धा आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये बेचाळीस महिलांना एकत्र दोन दोन लाख अडीच अडीच लाखाच्या साधारण स्वरूपात मदत केलेली आहे. आम्ही त्यांना मुद्रा लोन देऊन आणि असंच आम्ही समाजाच्या छोट्या तबक्यापासून तर मोठ्या तबक्यापर्यंत सगळ्यांना मदत करायला बांधील आहे. आणि मी विश्वास देते की माझ्या नऊ जिल्ह्यात जी काही मदत सोसायटीकडून अपेक्षित आहे ती पूर्ण करायला बँक ऑफ बडोदा कटिबद्ध आहे.
मॅडम, Amravati जिल्ह्यामध्ये महिला राज म्हणून प्रशासकीय आणि शासकीय यंत्रणेमध्ये महिला काम करत आहे.
Thank you.
आता आपल्याला आपले अद्याप मीडियाला माहिती नव्हती, परंतु आपण दोन तीन महिन्यापूर्वीच आपण या ठिकाणी Amravati जिल्ह्याच्या क्षेत्रीय प्रबंधक म्हणून आपण रुजू झाला आहात. काय द्यायला आपण मॅसेज महिलांकरिता?
महिलांकरता खास मॅसेज असं आहे की त्यांनी स्वतःला आपल्या केलेल्या वलयात बांधून न ठेवता त्या वलयाच्या बांध बाहेर यायचं यायची खूप गरज आहे आणि आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवायची गरज आहे. सुरुवातीला it may be possible की आयडेंटिटी नाही मिळणार, पण इन अ लाँग रन थोड्या वेळाने प्रत्येकजण आपली प्रतिभा आणि आपल्या याला कुशलतेला नेहमीच दाद मिळणार. फक्त हिम्म सुरुवातीला पहिली हिंमत करायची गरज आहे, पहिला पाऊल उचलायची गरज आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.